Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. ज्ञानवर्धिनी विद्या प्रसारक मंडळ गेल्या चोवीस वर्षांपासून बालकवींसाठी बालकवी स्पर्धेचं आयोजन करत आहे. यावर्षी स्पर्धेचं पंचवीसावं वर्ष आहे. त्याचबरोबर मराठी भाषेला विश्वविक्रम मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा या निमित्तानं वंडर बुक ऑफ रेकॉर्ड करणार आहोत. सलग पंचवीस तास महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधील सहाशे पन्नास लहान थोर कवी मंडळी स्वरचित काव्य वाचनाचा विश्वविक्रम साकारणार आहोत. सदर विश्वविक्रम पूर्ती अठरा ते एकोणावीस जानेवारी रोजी डे केअर सेंटर शाळा या ठिकाणी होणार आहे, असे शाळेचे सचिव गोपाळ पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. तसेच विश्वविक्रमाचे उद्घाटन अठरा जानेवारी रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये कैलासवासी किशोर पाठक यांच्या घरापासून काव्य दिंडीनं आयोजन करण्यात आलंय. तसेच विश्वविक्रमास सकाळी दहा वाजता शाळेच्या प्रांगणात आरंभ होणार आहे. सदर स्वरचित काव्य वाचनाच्या दरम्यान विश्वविक्रमाचा समारोप संध्याकाळी सहा वाजता डे केअर सेंटर शाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. आणि या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ वक्ते प्रकाश पाठक तसेच अभिनेत्री ऋग्वेदी प्रधान उपस्थित असणार आहेत. आणि या सोहळ्यामध्ये उपस्थित राहण्याचं आवाहन संस्थेचे अध्यक्ष आप्पासाहेब उगावकर, सचिव गोपाळ पाटील आणि सहसचिव डॉक्टर अंजली पाटील तसेच सर्व संस्था संचालक यांनी केलंय.
तर ह्या वर्षी एक रेकॉर्ड करायचं, एक विक्रम नोंदवायचा. आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या ज्या विक्रम नोंदवतात अशा संस्थांशी बोलायला लागलो आणि त्याच्यामध्ये वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा आम्हाला त्या ठिकाणी रिस्पॉन्स मिळाला. आणि चोवीस तास पूर्वी त्यांनी आधी केलेला आहे रेकॉर्ड, त्याच्यामध्ये आम्हाला वाटत असतं तुम्हाला पाहिजे असेल तर पंचवीस तास तुम्ही केलं पाहिजे. आम्ही त्यांना हो म्हटलो आणि आम्ही कामाला लागलो. आपल्याला सांगायला मला खूप आनंद होतोय की ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळाच्या सगळे ताईदादा म्हणजे आमचे शिक्षक गुरुजन, अगदी आमच्या शिपायापासून तर मुख्य ताई जे आहे प्राचार्यापर्यंत सगळ्यांनी दिवसरात्र मेहनत करून राज्यभरातल्या सगळ्या शैक्षणिक संस्था असतील, कवी असतील, ह्या प्लॅटफॉर्मवरून येऊन गेलेले सगळे कवी असतील, या सगळ्यांना निमंत्रित केलं, सगळ्यांशी बोलले, संपर्क साधला आणि त्यांनीसुद्धा सा आम्हाला सहकार्य केलं. पंचवीस तासाचा रेकॉर्ड तर झालंच आहे, परंतु आजची परिस्थिती अशी आहे की ते एकतीस तासापर्यंत गेलं.
ह्या प्लॅटफॉर्मवरून येऊन गेलेल्या काही जे कवी आहेत की ज्यांनी कविता केल्या आहेत त्यांचं काव्यसंग्रही प्रकाशित करणार आहे. आणि म्हणून नाशिकमध्ये हा कुसुमाग्रजांच्या या नाशिक नगरीमध्ये हे काव्यमय सगळं दिवस तो सगळा असेल अठरा आणि एकोणावीस. मी आपल्या माध्यमातून सगळ्या नाशिककरांना अशी विनंती करतो की आपण सगळ्यांनी याला प्रतिसाद द्यावा, या मुलांचं ह्या कवींचं सगळ्यांचं कौतुक करावं. आणि ते करण्याकरता म्हणून आपण एकोणावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता ज्ञानवर्धिनीच्या प्रांगणात सगळे एकत्रित येतो आहोत. माझे गुरुवर्य महाराष्ट्रामध्ये ज्यांना नाव आहे, वक्तृत्व म्हणून ज्यांचं नाव आहे, ते प्रकाशजी पाठक, व्यवसायाने ते चार्टर्ड अकाउंटंट आहेत. श्री गुरुजी रुग्णालय जे आहे त्याचे फाउंडर मेंबर आहेत. भोसला मिलिटरी स्कूलच्या ह्याच्यामध्ये ते अनेक वर्ष त्यांच्या ह्याच्यामध्ये प्रमुख म्हणून काम करत होते. ओघवत वक्तृत्व त्यांचं आहे, अभ्यास आहे, म्हणून कुणाला बोलवावं तर आमच्याशी प्रकाशदादांचं नाव आलं आणि त्यांना बोलवलेलं आहे. ऋग्वेदी प्रधान म्हणून उंच माझा झोक्याची ती स्वतः अनुवादक त्याही येणार आहे. नाशिक जिल्ह्यातले, नाशिक शहरातले सगळे संस्थाचालक, साहित्यिक, कवी सगळी मंडळी येणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपणही या कार्यक्रमाला या आणि ह्या मुलांच्या सोबत आमचाही आनंद, आमचाही उत्साह वाढवावा. सगळ्यांनी गेली चोवीस वर्ष, म्हणजे अगदी मी आत्ता जसं सांगितलं की लोकांनी, संस्थांनी दिलं, साहित्यिकांनी दिलं, परीक्षक म्हणून स-, अनेक कवी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. तसंच वृत्तपत्र असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, या सगळ्यांनी सहकार्य केलं आहे. अठरा आणि एकोणावीस हा आमचा कार्यक्रम नाही, ज्ञानवर्धिनीचा कार्यक्रम नाही, हा नाशिककरांचा आहे. कुसुमाग्रज जो आनंद जोरवेकर कवी किशोर पाठकांना हा समर्पित केलेला, बालकवींना समर्पित केलेला कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी याला भरभरून साथ द्यावी, प्रतिसाद द्यावा आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
किरण आहे सी चोवीस तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.